पण देवेंद्रजी ज्यावेळी मुख्यमंत्री झाले त्यावेळी पक्ष फोडण्याशिवाय दुसरा काही उद्योग maharashtra त झाला नाही. अध्यक्ष महोदय, किती रामाला सोडला बघा.
विषय
फैजाबाद अयोध्या फैजाबाद मध्ये आहे, पण आम्ही अयोध्या म्हणतोय, तेही त्यांना आवडत नाही.
जयंतराव विषयावरती या.
अयोध्येचा द्वेष का, इतका राग अयोध्येच्या रामाच्या विरोधी का गेलाय तुम्ही इतके? ते थोडी भाजपचे आहेत, तुम्ही तिघ भाजपचे, ते सगळीकडे फिरून आलेले.
जयंतराव, जयंतराव
त्यांना इकडे बसून हे नवे पाहुणे इथे येऊन बसलेले आहेत, हे कोपऱ्यात आणि हे इकडं, त्यामुळे हे पाहुणे ते जाऊन परत आलेले, परत गेलेले आहेत. आणि विधानसभेत यांचा पराभव होईल आणि भारतीय जनता पक्ष खरा जो आहे तो शिल्लक राहील, भारतीय जनता पक्ष खरा जो आहे तो शिल्लक राहील, अशी माझी आज अध्यक्ष महोदय तुमचा मूड दिसत नाही, काही चुकलंय का आमचं?
सामी नाही नाही
मी कुठेही जात नाही, फक्त अयोध्येला जातो. मला एक परवानगी द्या अयोध्येला जायची, बाकी कुठेही maharashtra सोडून जात नाही. अध्यक्ष महोदय, अयोध्येला बघा अध्यक्ष
काय विषयावरती आहे विषय.
महोदय, किती रामाला सोडला बघा. फैजाबाद अयोध्या फैजाबाद मध्ये आहे, पण आम्ही अयोध्या म्हणतोय, तेही त्यांना आवडत नाही.
जयंतराव विषयावरती या.
कारण आपला क्रमांक दरडोई उत्पन्नात देखील आता 6व्या 7व्या क्रमांकाला घसरलेला आहे. अध्यक्ष महोदय, नक्की दरडोई उत्पन्न खाली घसरलं कधी? जेव्हा देवेंद्र फडणवीस या maharashtra चे मुख्यमंत्री झाले त्याच्या आधी आपण गुजरातच्या वर होतो. पण देवेंद्रजी ज्यावेळी मुख्यमंत्री झाले त्यावेळी पक्ष फोडण्याशिवाय दुसरा काही उद्योग maharashtra त झाला नाही. आमचं राज्य व्यवस्थेकडे दुर्लक्ष झालं आणि आमच्या पहिल्या आटात गुजरात नव्हतं, ते एकदम 5व्या क्रमांकाला जाऊन बसलं. ही maharashtra ची खरी खंत आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, 2024ला मुख्यमंत्री महोदय जानेवारीत दावोसला गेलेले, तुम्ही गेला होता? तुम्ही त्यांना काय घेऊन जातात ते? <laughs> तुम्ही नाही गेला दावोसला. काही मुख्यमंत्री आणि मंत्री महोदय काही गेलेले होते आणि
जयंतराव विषयाच्या बाहेर जाऊ नका.
विषयाच्या आतच आहे, पण दावोसचा उल्लेख केलाय.
नाही, तुम्ही बाहेर विषयाच्या बाहेर जाता मगासपासून. तुम्ही राज्यपालांच्या भाषणावरती या.
अध्यक्ष महोदय, मी चौकशी करतोय त्या दोघातलं कोण गेलं. आता हे विषय दावोसला गेले मुख्यमंत्री तर ते खरं आहे, गेले होते, त्यांच्याबरोबर कोण गेलेलं हे माहीत नव्हतं म्हणून चौकशी मी केली. उदय सामंत लय हुशार आहे, ते कसेही खाऊन जातील. अध्यक्ष महोदय, गंमत काय, 2023 ला पण दावोसला जाऊन आले साहेब.
हो मंत्री महोदय, तुम्ही शांत बसा ना, जरा शांत बसा.
आज अध्यक्ष महोदय तुमचा मूड दिसत नाही, काही चुकलंय का आमचं?
नाही नाही
आणि म्हणून अध्यक्ष महोदय 1 लाख रोजगार निर्माण होतील म्हणून मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली 23 साली, 24 साली घोषणा केली 2 लाख, 2 लाखाचं राहू दे, पण 1 लाख नोकऱ्या मिळतील. माझी सभागृहात मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की त्या 1 लाख नोकऱ्या कुणाला मिळाल्या याची माहिती सभागृहाच्या पटलावर ठेवा. आता 23 साल, 1.5 वर्ष झालं त्याला, त्यात 1 लाख नोकऱ्या मिळतील सांगितलेलं, त्या 1 लाख नोकऱ्यांची नावं पटलावर ठेवावीत. काय 12 तारखेपर्यंत ठेवली तरी चालतील. आता जोरात भाषण करतील जयंतराव तुम्हाला हे न ते न ते, आमचं काही म्हणणं नाही, भाषणात उत्तर द्यायची गरज नाही. फक्त 1 लाख कुणाकुणाला नोकऱ्या लागल्या त्याची यादी पटलावर अध्यक्ष महोदय त्यांनी ठेवावी. आता अनेक स्ट्रक्चर आता पेपरला 2 दिवस येत आहे की पाऊस पडल्यामुळे अनेक स्ट्रक्चर पडायला लागले आहेत, गळती लागायला लागली आहे. अगदी राम मंदिराला देखील गळती लागली, रामाचं मंदिरही गळायला लागलं. खरं नाही ना, मग खोटंच असेल ते. अध्यक्ष महोदय, नाही, राम आमच्या पार्टीत आलाय, मी सांगतो ना, त्याच्यावर येतो मी तो मुद्दा. हो, राम आमच्या पार्टीत आलेला आहे आता.
जयंतराव, मगासपासून मी सांगतो, विषयाच्या बाहेर जाऊ नका तुम्ही, मेहरबानी करा,
अध्यक्ष महोदय, हे राम,
मेहरबानी करा. मी अध्यक्षाच्या खुर्चीवर आहे, मेहरबानी करा, तुम्ही विषयाच्या बाहेर जाऊ नका.
अध्यक्ष महोदय, अभिभाषण म्हणजे maharashtraच्या सर्व परिस्थितीचा व्यापक आढावा.
हा तुमचा जो विषय हा विषय
तो हे काय पुरवणी मागण्यावरच्या डिमांडवरचं भाषण नाही, त्यामुळं याच्यावर ही मोकळीक असते.
तुम्हाला एवढंच सांगतो, हा जो विषय राज्यपालांच्या विषयामध्ये नाही म्हणून मी रेकॉर्डवरती काढून टाकतोय.
आपण अध्यक्ष महोदय, मला कोणत्या नियमाने हे सांगताय तेवढं सांगा. कोणत्या नियमाने तुम्ही मला माझं भाषण रिस्ट्रिक्ट करताय हे सांगा.
जो राज्य एक तुम्हाला राज्यपालांच्या भाषणामध्ये हा विषय नाहीये, तुम्हाला एवढंच सांगतो,
तुम्ही कोणत्या निर्णयाने माझं भाषण रिस्ट्रिक्ट करताय हे मला सांगा.
पण ह्या विषयामध्ये हा विषय नाहीच आहे.
विषय काय आहे? विषय रामापर्यंत त्यांनी नेला.
तुम्ही काही विषय घ्याल आणि तुम्ही सांगत बसाल तर नाही चालणार इथे.
आपले मंत्री महोदय खाली बसून मला अध्यक्ष महोदय, कोण अध्यक्ष महोदय, मी कौतुक करतोय मोदी साहेबांचं, चिडू नका. मोदी साहेब निवडून आले हे सांगतोय, मोदी साहेब निवडून आले हे सांगतोय. फक्त यावेळी मार्जिन कमी झालं याचं दुःख तुम्हाला सगळं आहे हे दिसतंय मला.
जा, तुम्ही शांत बसा, तुम्ही शांत बसा. जयंतराव, विषयावरती या.
विषयावरच येतो ना ते, ह्यांना शांत करा.
अरे बाबा का
अभिभाषणावर म्हणजे maharashtra वर, maharashtra वरच बोलतो मी.
साहेब विषयावरती या.
अध्यक्ष महोदय,
का हो सर?
यांचा जनाधार घटलेला आहे लोकसभेत आणि त्यामुळे जिथं जिथं रामाची तीर्थस्थानं आहेत तिथं सगळीकडे यांचा पराभव झाला. कुठेही राम यांच्या बरोबर राहिला नाही, राम आमच्या बरोबर आहे. खरंच नाहीये, राम आमच्या बरोबर आहे. आणि अयोध्येला देखील पराभव झाला, पण maharashtra च्या बाहेर जायचं नाही असा आपला आदेश आहे, म्हणून मी तो विषय तुमच्या आदेशाप्रमाणे राहतो. पण काळारामचं मंदिर जिथे आहे तिथंही विरोध पराभव झाला.
हो सर, हो सर.
त्यामुळे अध्यक्ष महोदय, मी आपल्याला एवढंच या ठिकाणी सांगतो की या ठिकाणी रामटेक असो नाहीतर काळारामाचं मंदिर असो, अध्यक्ष महोदय यांचा जनाधार घसरला. आणि हे काय म्हणतात तर मुस्लिम आणि दलित समाजामध्ये खोटे कथानक पसरवल्यामुळं maharashtra त भाजपचा पराभव झाला.
इथे ना आता हे सदस्य सुनील प्रभू आहे इथे, त्याचं नाव घेतो, वैभव नाईक आहे, वरचे कोण दिसतच नाहीये.
अध्यक्ष महोदय, मुस्लिम आणि दलित समाजाला तुम्ही काही दुधखुळं समजता काय? अध्यक्ष महोदय, कोणी येऊन काही बोललं की ते त्याच्यावर विश्वास ठेवतील का? मुस्लिम आणि दलित समाजाला स्वतःचा विचार करण्याची कुवत आहे, शक्ती आहे, बुद्धी आहे. ते कुणाचीही न ऐकता स्वतंत्र बुद्धीनं आजपर्यंत मतदान करत आलेले आहेत. आणि अध्यक्ष महोदय, या ठिकाणी खरं म्हणजे इंडिया आघाडीला जो विजय मिळालाय त्यात सगळ्यांनीच मतदान केले, पण सच्चा जो हिंदू आहे, त्या सच्चा जो हिंदू आहे त्या बसल्यावर बोलू नये असा आदेश द्या. अध्यक्ष महोदय, मला संरक्षण द्या. अध्यक्ष महोदय, संरक्षण द्या. सच्चा अध्यक्ष महोदय, सच्चा जो हिंदू आहे त्या सच्चा हिंदूंनी, खऱ्या रामभक्तांनी इंडिया आघाडीला मतदान केलं आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय आम्ही जवळपास 30 पर्यंत गेलो, 31 पर्यंत गेलो. अध्यक्ष महोदय, अयोध्येमध्ये सुद्धा, बाकीच्या आता काही maharashtra च्या बाहेर काही बोलायचं नाही, पण अध्यक्ष महोदय का विरोध झाला?
तरी maharashtra च्या बाहेर तुम्ही जाता, मगासपासून तुम्ही जाता, जाऊ नका म्हणून तुम्हाला विनंती करतोय मी.
मी कुठेही जात नाही, फक्त अयोध्येला जातो. मला एक परवानगी द्या अयोध्येला जायची, बाकी कुठेही maharashtra सोडून जात नाही. अध्यक्ष महोदय, अयोध्येला बघा अध्यक्ष
साहेब, विषयार्थी आहे, विषयार्थी.
महोदय, किती रामाला सोडला बघा. फैजाबाद, अयोध्या फैजाबाद मध्ये आहे, पण आम्ही अयोध्या म्हणतोय, तेही त्यांना आवडत नाही.
जयंतराव विषयार्थी या. जयंतराव, माझी विनंती आहे, विषयार्थी या.
अयोध्येचा द्वेष का, इतका राग अयोध्येच्या रामाच्या विरोधी का गेलाय तुम्ही इतके? अध्यक्ष महोदय जाऊ दे, पण अध्यक्ष महोदय आता सगळं गेलंय. जो बूंद से गई वो हौद से गई वो बूंद से नहीं आती, अशी जी बूंद से गई वो हौद से नहीं आती, तसं हौद काल उघडा केलेला आहे, बऱ्याच गोष्टी जाहीर केलेल्या आहेत. पण अध्यक्ष महोदय, ज्यांचं आयुष्यच सरकारचं 2.5 महिन्याचं आहे शिल्लक उरलेल्या काळात, त्यांच्या आश्वासनावर maharashtra विश्वास ठेवणार नाही आणि म्हणून राज्यपालांच्या अभिभाषणाला मी विरोध करतो. राज्यपालांचं अभिभाषण हे ऐकत असताना मी शेवटची एकच खंत व्यक्त करतो की संजय आमचे केळकर किंवा अतुलजी आमचे बसलेले आहेत, आमचे सागरजी आहेत, अध्यक्ष महोदय ही खरी भारतीय जनता पक्षाची माणसं, ही निष्ठावंत माणसं, यांनी आयुष्य त्यांचं भारतीय जनता पक्षाच्या विचारांसाठी वेचलं. नाही, ते थोडी भाजपचे आहेत, तुम्ही तिघ भाजपचे आहेत, तुम्ही एवढ्या निष्ठेनं भाजपमध्ये राहिला, ते सगळीकडे फिरून आलेले आहेत.
जयंतराव, जयंतराव, मी आता अध्यक्ष खुर्चीवर बसला म्हणून मी काय उत्तर सांगू शकत नाही.
आपण बोलायचंच नाही साहेब, माझं फक्त ऐकायचं.
तुम्ही मेहरबानी करा, मेहरबानी करा.
त्यावेळी शेवटचा मुद्दा,
मी अध्यक्षाच्या खुर्चीवर बसला म्हणून काही गोष्टी मी सांगू शकत नाही, एवढंच सांगतो.
बोलायचंच नाही तिथं, ती जागा न बोलण्यासाठीच आहे.
ज्यावेळी मी जेव्हा काही गोष्टी सांगेन ना, तर तुम्ही म्हणाल कोणतर तुम्ही जे निर्णय घेतले ते योग्य घेतले म्हणून, हे सांगतो.
ते आपली खाजगी चर्चा झाली ना, आपण ज्यावेळी
मी अध्यक्षाच्या खुर्चीवर आहे म्हणून जास्त काय बोलत नाही. ह्या विषय
तुमच्या सगळ्या परिस्थितीची वस्तुस्थितीची मला जाणीव आहे, म्हणून मी काय बोलतोय का, मी ह्या तिघांवर बोलतोय. हे निष्ठावंत भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, सहकारी, लहानपणापासून या विचारावर वाढलेले श्रद्धेने त्यांना इकडे बसून हे नवे पाहुणे इथे येऊन बसलेले आहेत, हे कोपऱ्यात आणि हे इकडं, त्यामुळे हे पाहुणे ते जाऊन परत आलेले, परत गेलेले आहेत. त्यामुळे हे सगळे अध्यक्ष महोदय, ही जी खंत आहे maharashtra तल्या भारतीय जनता पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांची, त्याच्यामुळे लोकसभेची परिस्थिती अशी झाली आहे आणि विधानसभेतही यांचा पराभव होईल आणि भारतीय जनता पक्ष खरा जो आहे तो शिल्लक राहील अशी माझी अपेक्षा आहे.
सन्माननीय सदस्य सुनील प्रभू, सन्माननीय सदस्य सुनील प्रभू.
धन्यवाद.
maharashtra ची अधोगती भाजपने केली त्याबद्दल बोलाच. जय maharashtra. राजकारण करायचं असेल तर खरंच जयंत पाटील यांच्याकडूनही शिकायला पाहिजे आणि ते खरंच बोलतात, तरीही कॉमेडी तर होतेच. फारच हुशार प्राणी जयंतराव पाटील. जयंत पाटील शालूतून जोडा नाही, डायरेक्ट पायतान मारतंय.
पाटील साहेब जे बोलतात ते अगदी बरोबर आहे. भाजपला छत्रपतींचं नाव घेण्याचा अधिकार नाही.
चादर लगी फटने और खैरात लगी बटने. अर्थसंकल्पावरून जयंत पाटलांचा शिंदे सरकारवर हल्लाबोल झाला. अत्यंत बेजबाबदार पद्धतीने अजित पवार यांनी आज महाराष्ट्राचा अतिरिक्त अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पावर आता राजकीय राज्याचे मुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी आज महाराष्ट्राचा अतिरिक्त अर्थसंकल्प सादर केलेला आहे. या अर्थसंकल्पावर आता राजकीय प्रतिक्रिया उमटू लागलेल्या आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी देखील यावरून बोचऱ्या शब्दात राज्य सरकारवर ही मोठी टीकाच केलेली आहे. चादर लगी फटने और खैरात लगी बटने असं म्हणत त्यांनी अर्थसंकल्पाचं हे वर्णन केलेलं आहे. जयंत पाटील यांनी विधिमंडळ अधिवेशनामध्ये आणि अधिवेशन संपल्यानंतर माध्यमांशी संवाद साधला. यावेळी बोलताना त्यांनी अर्थसंकल्पावरून राज्य सरकारला लक्ष्य केलं. vidhansabha निवडणुकीत विजय मिळणार नाही म्हणून सरकारकडून पैसे वाटण्याचा प्रयत्न सुरू आहे अशी प्रतिक्रिया त्यांनी यावेळेस दिली. तर मंडळी, नेमकं काय म्हणाले आहेत जयंत पाटील ते देखील बघूयात. सत्ताधाऱ्यांनी लोकसभा निवडणुकीचा मोठा धसका घेतलेला आहे. आजच्या अर्थसंकल्पात त्यांनी ज्या काही घोषणा केल्या त्यावरून स्पष्ट झालं की त्यांना आगामी विधानसभेतील त्यांच्या पराभवाची भीती वाटते आहे, त्यामुळे त्यांच्याकडून पैसे वाटण्याचा प्रयत्न सुरू आहे. हा त्यांचा शेवटचा प्रयत्न आहे. आजचा अर्थसंकल्प सरकारकडून अतिशय बेजबाबदारपणे मांडण्यात आला आहे असं जयंत पाटील यावेळेस म्हणालेले आहेत. तर सरकारने कोणत्याही योजनेचं मूल्यमापन केलेलं नाही आहे. या अर्थसंकल्पात सरकारने ज्या योजना जाहीर केल्या आहेत त्याचं कोणतंही मूल्यमापन सरकारने केलेलं नाही आहे. या घोषणा घाई गडबडीत घोषित करण्यात आलेल्या आहेत. या योजनांच्या संदर्भात तज्ज्ञांची समिती बसवली जाईल आणि त्यानंतर त्यात कपात करण्यात येईल. त्यामुळे या घोषणांची पूर्तता करण्याची वेळ येईल त्यावेळी हे सरकार मागे हटण्याची शक्यता आहे असा आरोप देखील त्यांनी यावेळेस केला. पेट्रोल डिझेलच्या मुद्द्यावरून देखील त्यांनी टीका केली. पुढे बोलताना त्यांनी मूल्यवर्धित कर एक समान करण्याच्या निर्णयावरून सरकारवर टीका केली. आजच्या अर्थसंकल्पामध्ये पेट्रोल, डिझेल आणि गॅसचे दर कमी करण्याचा आव हा फक्त सरकारने आणलेला आहे. 2 महिन्यांपूर्वी मोदी सरकारने देखील दर कमी केले होते, मात्र लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर ते दर पुन्हा वाढवण्यात आले आणि हीच पद्धत राज्य सरकारकडून देखील करण्यात येते असं ते यावेळेस आवर्जून म्हणाले. तर मंडळी, जयंत पाटील यांनी आज तुफान फटकेबाजी ही विधिमंडळात केलेली आहे आणि ही फटकेबाजी तर तुम्ही पाहिलेलीच आहे. हा व्हिडिओ देखील तुम्ही पूर्ण पाहिला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा मराठी एक्सप्रेस. धन्यवाद.
आजचा अर्थसंकल्प म्हणजे चादर लगी फटने और खैरात लगी बटने, जयंत पाटील यांची टीका. राज्याच्या एकूण खर्चासाठी 6,12,293 कोटी रुपयांची तरतूद असलेला अतिरिक्त अर्थसंकल्प अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून सादर करण्यात आला. यावरून आता राजकीय वर्तुळातून प्रतिक्रिया उमटत आहेत. महाविकास आघाडीकडून या अर्थसंकल्पावर टीका करण्यात येते आहे. तर मंडळी, पुढील vidhansabha निवडणूक डोळ्यासमोर ठेवून हा अर्थसंकल्प करण्यात आला आहे असं देखील दावा केला जातोय. परंतु सत्ताधारी हे महायुती सरकारकडून या अर्थसंकल्पाचं स्वागत केलं जात आहे. यातच आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे जयंत पाटील यांनी अर्थसंकल्पावर भाष्य करताना महायुती सरकारवर हा हल्लाबोल केलेला आहे. तर मंडळी, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या सरकारचा शेवटचा अर्थसंकल्प मांडला. लोकसभा निवडणुकांचा चांगलाच परिणाम हा राज्यात झालेला दिसतोय. आता पराभव समोर दिसत असताना आजच्या बजेटमधून शेवटचा प्रयत्न महायुती सरकारने केलाय असं देखील बोललं जात आहे आणि हा प्रयत्न 3 महिन्यांसाठी आहे. अगदी बेजबाबदारपणे मांडलेलं हे बजेट आहे अशी टीका यावेळेस जयंत पाटील यांनी केली. ही सगळी आकडेवारी ही जगलरी आहे असं देखील ते म्हणाल्यात. त्याचबरोबर महिला व बालकल्याण विभागासाठी असलेल्या बजेटपेक्षा 46,000 कोटींचे अधिकचं प्रयोजन हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी करण्यात आलं आहे. मागच्या वर्षी 1,30,000 कोटी महसुली तुटीची पुरवणी मागण्या सादर करण्यात आल्या होत्या. आता मात्र महसुली तूट 20,000 कोटींची दाखवली. ही सगळी आकडेवारीची जगलरी आहे. निवडणुकीच्या आधी पेट्रोल डिझेलचे भाव कमी करून मग ते वाढवायचे ही pantpradhaan मोदींची पद्धत आहे आणि तीच पद्धत आता राज्यात राबवली जाते असं देखील ते म्हणतात. निवडणुका झाल्या की पुन्हा दर वाढवले जातील असा देखील दावा जयंत पाटील यांनी केला. तर वारी दिंड्यांना राजकारणाशी जोडणं योग्य नाही असं देखील ते म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराज यांनी तुकोबारायांनी वारीसाठी नजराणा पाठवला होता. त्यावेळी तुकाराम महाराजांनी त्यास स्पर्श न करता तो परत पाठवला आणि त्यांचे आभार मानले. महाराष्ट्रातील खेड्यापाड्यातून निघणाऱ्या दिंड्यांना मोठी परंपरा आहे. उत्स्फूर्तपणे लोक वारीला प्रतिसाद देतात, वारीमध्ये सहभागी होतात. त्याला राजकारण्यांसाठी जोडणं किंवा राजकारणासोबत जोडणं योग्य नाही असं जयंत पाटील यांनी म्हटलं. दिंड्यांना दिलेल्या अनुदानावर बोलताना सांगितलं की दरम्यान महाराष्ट्राच्या महिलांना तुम्ही आधार देण्याचा प्रयत्न करत आहात तर तो सक्षमपणे करा. फक्त घोषणा करून ठराविक वर्गाला संतुष्ट करण्याचा प्रयत्न केला तर कसलेही मूल्यमापन न करता हे बजेट तुम्ही सादर करत आहात असा ठपका यांनी यावेळेस ठेवला.
तर मागची थकबाकी माफ करणं अपेक्षित असताना पुढची सुपारी घेणं हे जबाबदारपणाचं लक्षण नाही. म्हणून मी वारंवार सांगतोय की हे बजेट फक्त 2 महिन्यांचं आहे. हे सत्तेतून बाजूला गेल्यानंतर आम्ही ज्यावेळेस सत्तेत येऊ तेव्हा आम्ही जबाबदारीने महाराष्ट्राच्या जनतेला दिलासा देण्याचं काम करू, असा दावा जयंत पाटील यांनी केला. त्याचबरोबर हरलेले लोक येड्यासारखे पेढे वाटतायत असा मुख्यमंत्र्यांचा विधानसभेत टोला लगावलेला आहे. विजयराव तुम्ही तरी असं म्हणत जयंत पाटील सभागृहात आले तेव्हा त्यांच्याकडे बघून जयंतराव आले, जयंतराव चादरवाले आले, चादर असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी खोचक टिप्पणी केली. maharashtra विधिमंडळ पावसाळी अधिवेशनात शुक्रवारी अर्थमंत्री अजित पवार यांनी राज्याचा अर्थसंकल्प मांडला. या अर्थसंकल्पातील तरतुदींवर आता राज्य विधिमंडळात चर्चा सुरू आहे. या चर्चेदरम्यान दोन्ही बाजूंनी आपापल्या भूमिका मांडल्या गेलेल्या आहेत आणि याच दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेची घोषणा देखील केली आहे. त्या संदर्भात सभागृहात बोलत असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केला. तसेच खोचक शब्दामध्ये त्यांनी विरोधकांच्या टीकेला प्रत्युत्तर देखील दिलेलं आहे. तर काय म्हणाले आहेत मंडळी मुख्यमंत्री? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावेळेस म्हणालेले आहेत की प्रताप सरनाईक यांच्या लक्षवेधी सूचनेवर बोलताना तीर्थदर्शन योजनेची घोषणा केली. यावेळी त्यांनी आधी भाषण केलेल्या प्रकाश सुर्वे आणि राम कदम यांचं कौतुक करताना या दोघांचं प्रवचन तर अधिवेशन काळात ठेवलं तर बरं होईल, त्यांना बरीचशी माहिती आहे, त्यात मिश्किल टिप्पणी देखील मुख्यमंत्र्यांनी केली. विजय वडेट्टीवारांची युक्ती, त्यावर मुख्यमंत्र्यांची देखील युक्ती आली. दरम्यान यावेळेस विजय वडेट्टीवारांनी एक म्हण ऐकवत राम कदम, प्रताप सरनाईक यांना टोला लगावला. तर याआधी आधी खोदलं खोडाखोड आणि नंतर बसले तुळशीफळ असं म्हटलं, त्यांनी ही लागू केली आहे, ही म्हण लागू केली आहे. तर मुख्यमंत्र्यांनी प्रत्युत्तर देताना नाही अर्थ नका सांगू, नंतर तो तुमच्यापर्यंत पोहोचेल, अर्थ सांगू नका असं म्हणतात सभागृहात एकच हशा पिकलेला होता. तर हा एकनाथ शिंदे कधी खोटं बोललेला नाही. शेतकऱ्यांना फसवल्याची ओरड झाली, पण आतापर्यंतच्या इतिहासात अतिवृष्टी, अवकाळी, गारपिटीला 15,000 कोटी रुपये कधीच दिले नव्हते. आम्ही NDRFच्या नियमांच्या बाहेर जाऊन ही रक्कम DBTनं दिली. NDRFच्या दुप्पट आम्ही पैसे दिले. हा एकनाथ शिंदे कधी आयुष्यात खोटं बोलला नाही, कधी खोटं बोलणार नाही असं मुख्यमंत्री यावेळेस म्हणाले. राज्य सरकारनं केली मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेची घोषणा.
तर मंडळी, कोणत्या धार्मियांना मिळणार आहे लाभ? एकनाथ शिंदे म्हणाल्यात की मुख्यमंत्र्यांच्या या विधानावर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी तीव्र आक्षेप घेतला. त्यांच्या आक्षेपावर मुख्यमंत्र्यांनी टोला लगावला. विजय भाऊ, तुम्ही माझे मित्र आहात, खरं ऐकायची सवय ठेवा ना. नेहमी काय बाकीच्या लोकांप्रमाणे तुम्हालाही सवय लागली आहे का? खोटं बोला पण रेटून बोला, असं चालतं का? वाण नाही पण गुण लागतं. तुम्हाला चांगलं समजतो आम्ही, तुम्ही आमचे मित्र आहात, असं म्हणत मुख्यमंत्री म्हणतात सत्ताधारी बाकावरून आमदारांना त्यांनी दाद दिली. दादा का वादा पक्का रहता है. दरम्यान मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा GR Eknath शिंदेंनी यावेळेस सभागृहात दाखवला. त्यावर बोलताना आमचे दादा बोलले त्यानुसार GR काढला. दादा का वादा पक्का रहता है असं म्हणताच पुन्हा एकदा सत्ताधारी बाकावर हशा पिकला. जयंत पाटलांना खोचक टोला यावेळेस लगावण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी अर्थसंकल्पातील घोषणांवर टीका करताना चादर लगी फटने और खैरात लगी बटने असा टोला लगावलेला होता. त्यावर मुख्यमंत्र्यांनी तोंडसुख घेतला. जयंत पाटील म्हणाले की लोकसभामध्ये चादर फट गई है और कुणाची चादर फाटली आहे हे तुम्हा आम्हा सगळ्यांना माहिती आहे. मोदी तर पंतप्रधान झाले, फाटली कुणाची? हरलेले लोक पेढे वाटायला लागलेत येड्यासारखे, तुम्ही कशाला पेढे वाटतायत असं म्हणत विरोधी पक्षनेते म्हणून विजयराव तुम्ही त्यांना सांगा, जंग जंग पछाडल्यानंतरही तुम्ही मोदींना हटवू शकले नाही असे एकनाथ शिंदे म्हणाले. आम्ही मुलींना मोफत शिक्षण देण्याची घोषणा केली, त्यामुळे काल तुमचे सगळ्यांचे चेहरे पांढरे फटक झाले होते. विजयराव तिथे नव्हते पण बाकीचे लोक होते, त्यांचे चेहरे मी बघत होतो. त्यांना वाटलं होतं एवढं या अधिवेशनात लोकसभेत जास्त जागा मिळाल्यानंतर एवढे फुगले होते की आता vidhansabha जिंकलीच म्हणून समजा. काल आम्ही घोषणा केल्यानंतर सगळ्यांना सुतूक पडल्यासारखं झालं, सुपडा साफ झाला होता असंही एकनाथ शिंदे म्हणाले.